लाखो भाविकांसाठी आपण गेल्या अनेक वर्षापासून चहा पाणी नाश्ता करत आहात. कोणत्या अनुषंगाने करत आहात?
त्या अनुषंगाने म्हणून नाही, पण माझे वडील कैलासवासी श्रीमंत अप्पा लोखंडे यांच्या पुण्यस्मरणार्थ मी या पालखीची सेवा गेल्या 9 वर्षापासून करतोय आणि माझ्या पूर्ण मित्रपरिवार या सेवेसाठी मला सगळ्यांचं सहकार्य असतं आणि गेल्या 9 वर्षापासून मी ही सेवा करतोय. आणि मी आपल्या सर्वांच्या साक्षीने हे सांगेल की जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी या माऊलींची आणि या पालखीमध्ये जाणारे जे सर्व भाविक भक्त आहेत त्या सर्वांची सेवा मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी या पालखीची आणि या भक्तांची सेवा करत राहील.
आपल्यासोबत विकी अप्पा लोखंडे यांची आई आहेत, तर त्यांच्याकडून मावशी, हे चहा पाणी नाश्ता करण्याची तुम्ही सोय ही कशी संकल्पना तुम्हाला सुचलेली आहे करण्याची?
त्यांच्या वडिलामुळं, त्यांची भावना, त्यांचा आशीर्वाद द्यायला सगळ्यांना भक्ती भावाने.
सोबतच विकी अप्पा लोखंडे यांचे काही मित्र परिवार आहेत, तर त्यांच्याकडून पण आपण जाणून घेऊ की हे काय व्यवस्था आहे आणि कशी केली जाते.
अप्पा लोखंडे एक सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात आणि त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ ते दरवर्षी या ठिकाणी सर्व मित्रपरिवारासहित एक चांगला उपक्रम आहे किंवा ते अन्नदान करतात. ते येणाऱ्या भाविक भक्ताचे मनोभावाने ते इथं एकदम अखंड सेवा करतात.